नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात मागच्या दोन ते तीन दिवसांपासून विविध भागामध्ये जोरदार अतिवृष्टी पाऊस होतोय आणि त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांना मोठा फटका बसतोय. काही ठिकाणी जनावर वाहून जाण्याचे प्रकार सुद्धा घडलेले आहेत, त्यासोबतच घरांची पडझड सुद्धा मोठ्या प्रमाणात होतीये आणि या सगळ्यामध्ये शेतजमीन खरडून जाण्याचे प्रकार सुद्धा आता घडू लागलेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये, घरांमध्ये, ग्रामीण भागात जिथं सखल भाग आहे तिथे सुद्धा पाणी शिरायला लागलेलं आहे. कालपासून तुम्ही बातम्यांमध्ये पाहिलेलं असेल की नांदेडमध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशीच परिस्थिती राज्याच्या विविध भागांमध्ये निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये साधारणतः
बारा ते चौदा लाख एकर.
क्षेत्रावरील पिकांचं हे नुकसान झालेलं असू शकतं, अशा प्रकारचा प्राथमिक अंदाज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एकोणीस ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळ बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी, त्यासोबतच त्याच्यावरती नेमकी चर्चा करण्यासाठी काय मुद्दे समोर आलेले होते आणि त्यावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय आढावा घेतला, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अठ्ठेचाळीस तासांमध्ये पावसाचा जोर हा विविध भागांमध्ये वाढलेला होता आणि त्यामुळे विविध भागांमध्ये पूर परिस्थितीही निर्माण झालेली होती. नद्यांच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठ्याचा विसर्ग हा करण्यात आलेला होता आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांना याचा फटका बसला. अर्थात आपण बघितलंय की राज्यामध्ये विविध भागांमध्ये पाणीच पाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यातील चारशे तीस मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे मागच्या चोवीस तासांमुळे. मराठवाड्यामध्ये साडेतीन लाख हेक्टर क्षेत्र हे या अतिवृष्टीमुळे बाधित झाल्याची आकडेवारी ही प्राथमिक आकडेवारी आहे, ती सुद्धा आता समोर आलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीचा फटका बसल्याचं आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना नेमकी काय माहिती दिली?
बारा ते चौदा लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत. काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही ढगफुटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये आठ लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी असं सांगितलं की राज्यामध्ये साधारणतः
बारा ते चौदा लाख एकर.
क्षेत्रावरील पिकांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. विविध ठिकाणी अतिवृष्टीची सुद्धा नोंद झालेली आहे. काही ठिकाणी तर तीनशे मिलीमीटरपेक्षाही अधिक पाऊस पडल्याच्या नोंदी सुद्धा झाल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. त्यासोबतच त्यांनी असंही सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या पद्धतीचे अधिकार हे देण्यात आलेले आहेत की जिथे जनावरांचं नुकसान झालेलं असेल किंवा शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल, तसंच एखाद्या ठिकाणी एखादी व्यक्ती ही मृत्युमुखी पडलेली असेल या सगळ्या आपत्तीमध्ये, तर त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लगेचच आर्थिक मदत द्यावी अशा पद्धतीच्या सूचना आणि निर्देशही देण्यात आलेल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
जिथे जनावराचं नुकसान आहे, घराचं नुकसान आहे किंवा दुर्दैवाने डेथ झालेली आहे त्यांच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनाच अधिकार दिले आहेत.
एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जिल्हाधिकारी त्यांना लगेच मदत करू शकतात. त्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना पुणे पद्धतीनं विड्रॉ करण्याचे अधिकारही दिले आहेत, त्यामुळे आता तिथे अडचण नाही आहे. बाकी शेतीच्या संदर्भात पंचनाम्याचे निर्देश दिले आहेत, तिथे नीट पंचनामे करून त्या संदर्भातली एनडीआरएफ प्रमाणे मदत ही केली जाईल.
पिकांना मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता तातडीनं आर्थिक मदतीचा हात राज्य सरकारकडून पुढे करण्यात यावा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. मंत्रिमंडळ बैठकीतच आज जे काही नुकसान झालेलं आहे विविध भागांमधलं त्याचा आढावा घेण्यात आला. विविध भागामध्ये पावसाची परिस्थिती आहे, त्यामुळं बऱ्याचशा मंत्र्यांना या मंत्रिमंडळ बैठकीला हजर राहता आलेलं नव्हतं. त्यासोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री हे तिघेही या बैठकीला हजर होते आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जे काही नुकसान झाले त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पंचनाम्याचे निर्देश हे देण्यात आलेलेच सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. त्यासोबतच दोनशे त्र्याण्णव नागरिकांना नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये दोनशे त्र्याण्णव नागरिकांना आतापर्यंत सुखरूप काढण्यात आलेलं आहे. जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं त्यातनं दोनशे त्र्याण्णव नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. या राज्यामध्ये साधारणतः एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या ज्या काही तुकड्या तैनात आहेत, पथकं तैनात आहेत, त्यांची एकूण संख्या ही चोवीस आहे. यामध्ये एन डी आर एफचे अठरा आणि एस डी आर एफचे सहा पथकं राज्यभरात लक्ष ठेवून आणि ते तैनात असल्याचं, अलर्ट मोडवरती असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज सांगितलं आहे. खरं तर राज्यामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती निर्माण झालेली आहे त्यामध्ये सगळ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे. मग त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, तूर असेल, मका असेल, ऊस असेल, भाजीपाला पिकं असतील, फळबाग पिकं असतील, या सगळ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. आता अशी परिस्थिती ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेस शेतकऱ्यांची एकच मागणी असते की आम्हाला सरकारनं तातडीनं मदत द्यावी. परंतु राज्य सरकार या संदर्भात पंचनामे करून योग्य तो निर्णय घेईल अशा पद्धतीचं या मंत्रिमंडळ बैठकीत सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं मुख्यमंत्री Devendra Fadnavis एकीकडे कालच म्हणत होते की राज्यातील शेतकऱ्यांना तातडीनं मदत देण्यासाठी जे काही अधिकार आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यातनं जिल्हाधिकारी हे पुढाकार घेऊन गरज पडली तर मदत करू शकतात. आता करू शकतात याचा अर्थ करतातच असा होत नाही. त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं या सगळ्या गोष्टींचे पंचनामे, या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी आणि त्यातनं दिलासा द्यावा अशी प्रमुख मागणी ही शेतकऱ्यांकडून केली जाते. शेतकरी नेत्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारला असं सांगितलं की तुम्ही नुसते जाऊन अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी तिथं नुकसानीच्या ठिकाणी जाऊन फोटो सेशन न करता शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी. शेतकऱ्यांना मदत मिळाली तरच शेतकऱ्यांना दिलासा हा मिळू शकतो. हे सगळं बघता राज्य सरकारनं तातडीनं निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. काल राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना या पंचनामे आणि कार्यवाही असेल ते करण्यासाठीचे निर्देश दिलेले होते.
आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा पंचनामे आणि योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश हे दिलेले आहेत. शेतकऱ्यांकडून तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मागणी केली जाते आहे. आता तुमच्या भागामध्ये काय पावसाची परिस्थिती आज राहिलेली आहे, काल किती नुकसान झालंय, आज तुम्हाला कशा पद्धतीचा फटका या पावसाचा बसलेला आहे, तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.